हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Karuna'skitchen या चॅनलवर. सर्वप्रथम नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण उपवासाचा पदार्थ बनवणार आहे, केळीचे चिप्स, कुरकुरीत असे केळीचे चिप्स. बघा किती छान झाले आहेत, कुरकुरीत झाले आहेत आणि घरच्या तेलात वास पण येत नाही. आधी हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला ते चिकट होत नाही. छिलून घ्यायचे, त्याची साल काढून घ्यायची. खूप सोप्या पद्धतीचे आहेत, खूप कमी वेळात हे होतात आणि खायला पण छान लागतात. हे पाण्यातच टाकून घ्यायचे, कारण की बाहेर जर ठेवले आपण तर हे काळे पडतात, बाहेरच ठेवायचे नाहीत. हे आता आपण सगळे सोलून घेऊयात. आम्ही कमी वेळात आणि कमी साहित्यात खूप सोप्या पद्धतीने हे होतात. हे कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे. याचं तेल पाणी आपण तेलात टाकणार आहे, त्याच्यात पाणी नाही राहिलं पाहिजे. आणि हे असे त्याचे चिप्स पाडून घ्यायचे. किसणीने पण करू शकता तुम्ही. माझ्याकडची किसणी खूप पातळ होती म्हणून मी ते घेतली नाही, मी चाकूनीच करत आहे. चाकूनी पण पातळच करत आहे, पण थोडेसे जाड ते छान कुरकुरीत होतात आणि छान कडक होतात. हे बघा, आपण शेंगदाण्याचं तेल इथे वापरत आहे. एवढं तेल गरम करायचं. असं झालं की त्यात चिप्स आपण टाकून घेणार आहे आणि हे मंद आचेवरच होऊ द्यायचं, कमी गॅस करूनच हे हळूहळू होऊ द्यायचं. हे बघा, पहिले छान बुडबुड येतात. एका बाउलमध्ये पाणी टाकलं आहे, त्यात मी सेंधव मीठ वापरत आहे. तुम्ही साधं मीठ वापरलं तरी चालते, पण हे आता उपवासाचे आहे म्हणून मी ते सेंधव मीठ वापरलं. आणि हे पाणी आपण या याच्यावर टाकणार आहे, म्हणजे चिप्सला मीठ लागतं छान. आपण दोन केळाला दीड चम्मच एक चम्मच पाणी टाकायचं आहे. हे बघा, छान असे कडक झाले आहेत, कुरकुरीत झाले आहे. तुम्हाला आवाज पण आला असेल याचा. हे बघा, तर चला हे मी तळून घेते सगळे.
बघा किती छान आवाज येतो. हे लालसर तांबूस रंगावर मी तळून घेणार आहे. हे बघा, छान तळून घेतले, छान कडक झालेत, कुरकुरीत. तुम्हाला आवाज येतच असेल. आपले केळाचे चिप्स तयार आहेत. उपवासाचा छान असा पदार्थ. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो.